भारताने एनर्जीमध्ये सेल्फ रिलायन्स होण्यासाठी ई ट्वेंटी म्हणजे ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल आणि एटी पर्सेंट पेट्रोलचे मिश्रण असलेल्या इंधनाचा स्वीकार केला आहे. इथेनॉल इंधन, ज्याला इथाईल अल्कोहोल देखील म्हणतात, हे वनस्पतीजन्य पदार्थापासून बनवलेले एक रिन्युएबल बायोफ्युएल आहे. मका, ऊस आणि इतर शेती पिकांमधील साखरेच्या फर्मेंटेशनमुळे इथेनॉल तयार होते. फर्मेंटेशननंतर इथेनॉलचे शुद्धीकरण म्हणजे डिस्टिलेशन करून त्यातील अशुद्धता काढून टाकली जाते, जेणेकरून ते इंधन म्हणून वापरण्यास योग्य ठरेल. इथेनॉलचा एक मोठा फायदा म्हणजे ते स्वच्छपणे जळते. पेट्रोलच्या तुलनेत इथेनॉल कमी प्रदूषण आणि कमी ग्रीनहाऊस गॅस तयार करते, ज्यामुळे हवामान स्वच्छ राहण्यास मदत होते. मात्र काही अडचणी देखील असू शकतात, जसे की ई एटी फाय सारख्या जास्त इथेनॉल मिश्रणामुळे इंधन कार्यक्षमतेत घट होऊ शकते. एकंदरीत इथेनॉल इंधन हे पर्यावरणपूरक आणि अर्थकारणासाठी फायदेशीर असलेले एक बहुपयोगी नवीकरणीय इंधन आहे. जरी काही अडचणी असल्या तरी स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा भविष्याकडे जाण्यासाठी इथेनॉल खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर येत्या काळात पाहूया इथेनॉल आणि पेट्रोलची जुगलबंदी. तुमचे मत आम्हाला कळवा आणि पाहत रहा Chal Boluntaak.